अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा जागतिक व्यापार धोरणात मनमानी व परंपराविरोधी भूमिका घेतल्यानंतर त्यांच्या परिणामस्वरूप अनेक देशांनी अमेरिकन डॉलरमध्ये व्यापार न करण्याचा निर्णय घेतला आहे. अमेरिकेने आपल्या अमेरिका फर्स्ट या धोरणांतर्गत जागतिक व्यापारावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत अनेक देशांवर निर्बंध लावले, कर वाढवले व आर्थिक धमक्या दिल्या. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर संतापाची लाट उसळली असून त्यास प्रत्युत्तर म्हणून ब्रिक्स, गल्फ देश, लॅटिन अमेरिका आणि आग्नेय आशियातील काही देशांनी आता डॉलरऐवजी स्थानिक किंवा द्विपक्षीय चलनांमध्ये व्यापार करण्याची घोषणा केली आहे. ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांनी आधीच डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्याचे पावले उचलली होती. आता ट्रम्प यांच्या अलीकडील धोरणांमुळे त्यांनी ठोस निर्णय घेतला असून ब्रिक्स देशांअंतर्गत व्यापार हे युआन, रुपया किंवा त्यांच्या नव्या प्रस्तावित ब्रिक्स करन्सीमध्ये करण्याचा प्रस्ताव समोर आला आहे. सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिरात म्हणजेच UAE आणि कतार यासारख्या देशांनी तेल व्यापारासाठी डॉलरवरील एकाधिकारावर आक्षेप घेतला आहे. काही व्यवहार आता युआन किंवा युरोमध्ये करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. भारत सरकारने औपचारिक वक्तव्य न देता काही व्यापार करारांमध्ये रुपी ट्रेड सेटलमेंटचा पर्याय आधीच स्वीकारलेला आहे. सरकारमधील सूत्रांच्या मते ही दिशा आत्मनिर्भर भारताच्या अर्थनीतीशी सुसंगत आहे. जागतिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते अमेरिकेच्या वर्चस्ववादी व्यापार धोरणांमुळे जागतिक अर्थव्यवस्थेत अस्थिरता निर्माण होत असून डॉलरवरील आंतरराष्ट्रीय विश्वास कमी होण्याची चिन्हे आहेत. विविध देशांचे स्वतंत्र चलनावर आधारित व्यापार व्यवहार ही या असंतोषाची सुरुवात मानली जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापारी धोरणातील आक्रमकतेमुळे अमेरिका अधिकच एकटं पडण्याची शक्यता आहे. जागतिक व्यापारात डॉलरचे साम्राज्य आव्हानात आले असून जागतिक चलन व्यवस्थेत मोठे बदल घडण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.